चला पटकन. मॅडम, किती नंबर तुमचा? चला बाजूला. 10वा नंबर आहे ना? बाकीचे मॅडम, बाकी 10वा कुठून आहे? 10वा कुठून तुमचा? मॅडम, 95 नंबर आहे तो. नीट पहा ना. मग थांबा, थांबा, एक मिनिट. 10वा कुठून आला? गडबड करू नका, या साईडला व्हा. चला मॅडम, 10वा नाही मॅडम, हे इथं दिसतंय तुम्हाला? हे नाही, हे तुमचे 10 जणांची किट आहे. हे दिसतंय इथं? वा बाजूला. चला लवकर. खाली वा. त्यांचे नंबर पहा आणि मग पाठवा. 11 मग थोडं थांबा. पाहूया नंतर. हो.
मग त्याचा भाऊ नाही.
मला असं हे एकदा आवरून गेलं ना, मला ताण नाही राहत. कितवा नंबर आहे? तर पोहोचले. आतापर्यंत कोणत्याही राजकारणी व्यक्तीला आपण मागणी आतापर्यंत टाकलेली नाहीये. ते स्वतः आतापर्यंत आपल्या स्वखर्चानं चालू आहे.
महिला बचत गटांना या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
महिला बचत गटांना हेच आवाहन करणार का स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी, आयुष्यात घडण्यासाठी काही ना काही स्वतःचा मार्ग निवडा. तो मार्ग असा निवडा का तुम्ही स्वतःचा व्यवसाय करू शकता. स्वतःचा व्यवसाय निर्माण करण्यासाठी स्वतःच्या पायाला उभा राहणं खूप गरजेचं आहे.
आपलं नाव सर?
माझं नाव संघर्ष भालेराव.
धन्यवाद सर.
महिला कुठून कुठून आले सर?
महिला पूर्ण महाराष्ट्रामधून आलेले सर, पण आता सध्याला आपल्याकडे बुलढाणा, अंबड, वैजापूर, नाशिक, परभणी, वाशिम अशा प्रत्येक ठिकाणातून आपल्याकडे गट आले.
किती महिला असेल पूर्ण इथून?
आता सध्याला पूर्ण या मीटिंगला कमीत कमी 1500 प्लस लेडीज आलेले आहे.
किती महिलांना वाटप केले सर नुसतं?
आतापर्यंत कमीत कमी 100 लेडीजला वाटप केलेले आहे आणि 1200 किट आपण वाटप केले.
ओके, धन्यवाद.
एकदम वाईट झालं सर.